काय खाते ग दिव्यांशी? काय खाती? हं? दिव्यांशी, ए दिव्यांशी, काय खाते तू? मला दे की, मला देते का? मला दे की काकडी, मला दे की ग काकडी. दिव्यांशी, ए पिलू, मला दे की, बघू, मला दे की ग काकडी. दिव्यांशी, मला दे की, मला देतेस का? दिव्यांशी, मला देतेस का काकडी? दिव्यांशी ग, ए पिलू, काय खातय, काय खातय माझं पिलू? पिलू माझे काय खातय ले बाबा? काय खातय ले बाबा पिलू मम्माच्या? पिलू, ए पिलू, काय चाललंय तुमच्या कालबाला? हलूच काकली खाताय वे? खायला येते काकली तुम्हाला? येते का खायला काकडी? हा, खायला येते काकडी? लाडो, ए लाडो, लाडू ग पिलू, ए मला दे की, मला दे की ग लाडो, मला दे बघू. आण आण, मला दे, दे मला, मला दे, दे की मला, मला दे की, दे की मला, दे मला, मला दे बघू, दे मला. आपल्या मम्माला दे की, मम्माला दे की काकडी, दे. नाही देत काकडी, दे की काकडी, काकडी दे की, दे बघू, दे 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 मला काकडी. एक ते एक तर खाताय बाई काकडी, शगरी शगरी संपवती काकडी तू. दे की मम्माला. लाडू, ए पिलू, पिलू, कश बसलंय ग काकरी खात? कसे बसलंय काकरी खात बसलंय वय? काकरी खात बसलंय.
पिलू, दिव्यांशी, ए दिव्यांशी, दिव्यांशी ग, काय करती, काय करती? कशी खाती काकरी, कशी काकरी खाती, कशी खाती काकरी दिव्यांशी? मला दे की. पडली, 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 पडली. मला देत नाही. आणि इकडं आण. गेली. कुठे गेली काकडी? मला देते का, मला देते का काकडी दिव्यांशी? ए, इकडे ये. दे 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 ग आपल्या मम्माला दे की, मम्माला दे की. दी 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 दी, अरे दी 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 दी. बघू आणि इकडं, इकडं आण.